चिंतन स्त्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे तर नेहमीप्रमाणे आपण आपल्या स्वामी स्वामी नामकाला स्वामी सेवेला चालू करूया तर बघा स्वामी सेवेकऱ्यानो माझ्या भाविक भक्तांनो माझ्या बहिणीनं माझ्या भावानं आपण रोज पदोपदी ही स्वामी सेवा केलीच पाहिजे असं नाही की काल केली म्हणजे त्याचं आज पुन्हा लागेल काल जेवलो तर आपल्याला आज सकाळ जेवावंच लागतं काल काम केलं तरी आज सकाळ उठून आपल्याला काम करावं लागतं हे नेहमीचं आपलं रुटीन असतं तसं स्वामी सेवेचं पण आपण रुटीन ठेवलं पाहिजे स्वामी मार्गातील स्वामींना आपण आपल्या जवळ आणलं पाहिजे जितक्या तुम्ही स्वामींना जवळ आणाल तितके स्वामी तुमच्या निश्चितच तुम्हाला अनुभव देत राहणार तर कशा माध्यमातून कशा स्वरूपातून तर तुम्ही हे पहा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा जरी शेअर नाही केला लाईक नाही केली कमेंट नाही केली सबस्क्राईब नाही केलं तरी मला चालेल पण तुमची सेवा तुमच्यापर्यंत पुचली पाहिजे तुमचे काही या मार्गातून प्रश्न सुटले पाहिजेत तुम्हाला भक्तीचा मार्ग लाभला पाहिजे तुम्हाला अनेक संकटातून स्वामी से स्वामी समर्थांनी बाहेर काढलं पाहिजे हीच फक्त माझी इच्छा आहे बड़े कुणी नाही कमेंट केली नाही शेअर केलं नाही सबस्क्राईब केलं तरी मला चालेल चालेल फक्त माझ्या स्वामी मौलीनी तुमच्यापर्यंत पोहोचावं तुमच्याकडून त्या सेवा करून घ्या आणि तुमचं दुःख जाणून तुमचे दुःख निवारण करावं एवढी स्वामी ही माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते तर बघा माझ्या स्वामी स्वामी नाम घ्या वाणी पवित्र होईल स्वामी रूप बघा डोळे पवित्र होतील स्वामीचरणाचे दर्शन घ्या हात पवित्र हात पवित्र होतील स्वामी चिंतन करा मन पवित्र होईल स्वामींना जीव समर्पित करा जीवनच पवित्र होईल खूप छान खूप अतिशय महत्वाचं हे पूर्ण स्वामींनी गुरुमौली पाठवलेलं हो एक आपल्यासाठी आदेश संदेशपत्र आहे याच्यातील अर्थ भरूच बरेच आहेत बरेच सकारात्मक भावना आहेत शांततेत हे ऐका मार्गात काटे टाकतील त्या काट्यावर चाल निश्चित तुला ती गादी वर चालल्यासारखं जाणवेल मी आहे बाळा तुझ्या पाठीशी तू फक्त आपल्या मार्गावर चालत राहा तू फक्त आपल्या मार्गात लोकांना आण तू फक्त आपल्या मार्गातील लोकांचे दुःख निवारण कर त्यांच्यापर्यंत माझा हा संदेश पोहोचव माझ सेवा पोहोचव एवढं काम कर हे आदेश जर मी गुरुमाऊलींचे आणि स्वामी समर्थांचे जर मानून करत असेल तर निश्चितच तुमचं एकच काम आहे तुम्ही निदान कुठल्या गोष्टी नाही केलं तर तुमचंच तुमच्या घरातील तुमच्या ज्या गोष्टी तुम्हाला त्यातून बाहेर पडायचं आहे तर मी ज्या ज्या सेवा सांगते त्या प पदोवधी फक्त करा करायचा प्रयत्न करा करायला लागा बघा तुमच्या घरात निश्चितच स्वामीमय स्वरूप स्वामींचा साक्षात्कार स्वामींची प्रचिती स्वामींचा अनुभव भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे ह्या वाक्याचा उल्लेख तुमच्या घरात येणार स्वामी तुमच्या घरात येणार स्वामी तुमच्या घरात कायमस्वरूपी वास्तव्याला राहणार स्वामी निश्चितच आहेत स्वामी सर्वत आहेत स्वामी निगेटिव निगेटिव्ह गोष्टीत पण आहेत स्वामी पॉझिटिव्ह गोष्टीत पण आहेत स्वामी नकारात्मक आहेत सकारात्मक आहेत सगळीकडे स्वामी आहेत फक्त तुम्ही जसा बघाल तसं तुम्हाला स्वामी दिसतील माझ्या स्वामी सेवी मनापासून अंतकरणापासून सांगते वाणी आणि पवित्र ठेवा भावना पवित्र ठेवा बघण्याचा दृष्टिकोन पवित्र ठेवा मन पवित्र ठेवा आत्मा शुद्ध पवित्र ठेवा आणि स्वामीमयी जीवन करा नुसतं काय स्वामीमय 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 म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणतो तुम्ही तुमचा संसार मार्ग सोडून हे करा तर तुम्ही काम करता करता सगळं करा जसं तुम्ही स्वयंपाक करता करता स्वामींचं मनातून जर बोलत असलं तर ते भावना पूर्ण स्वयंपाकात उतरणार आहे आणि पूर्ण कुटुंबाला तो आहार मिळणार आहे म्हणजे स्वामीमय रूपी तुम्हाला जर प्रसाद तुमच्या कुटुंब तुम्हाला मिळाला तर निश्चितच त्यांचे मन पण पवित्र होणार आहे खाल्लेला घास तो प्रसाद रूपी जाणार आहे तुमचं वास्तू स्वतः घर सुद्धा पवित्र होणार आहे हे तुम्हाला कळेल माझ्या स्वामी बघित माझी वाटचाल फक्त एकच आहे की माझ्या स्वामींनी आपल्या स्वामींनी आपल्या प्रत्येक सेवकऱ्यांची सेवा जाणून घ्यावी जो काय तो सेवा करेल त्याची त्यांना प्रचिती द्यावी आणि त्या सेवेकऱ्यांनी पण ती सेवा करावी म्हणूनच मी हे व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत सेवा होत आहे तर त्या तुम्ही करा फक्त एवढीच अपेक्षा आणि तुमच्या त्या प्रश्नातून तुम्ही मार्गी लागा अशाच पद्धतीने मार्गातील बघा आपल्या कुलदेवतीची पण कुलदेवाची पण सेवा आपल्याला गुरुमौली सांगितलेली असते आपल्याला करायलाच पाहिजे केलीच पाहिजे आणि करावीच तर बघा आपल्या घरात तुमची कुलदेवी जर तुळजापूरची भवानी आई असेल कोल्हापूरची महालक्ष्मी असेल सप्तशृंगी माता असेल रेणुका असेल जी काही तुमची देवी असेल तिला रोज तुम्ही अंघोळ घालून स्वच्छ पुसून जर तिच्यावर नवारण मंत्राचा एकशे आठ वेळा जर कुंकुमार्जन केले नाही तुम्हाला रोज झाले तर जर शुक्रवारी नाही शुक्रवारी झाले तर तुम्हाला पौर्णिमेला किंवा पंधरा दिवसातून मंगळवार घाटून जर केले तर तुमच्या कुलदेवतेचा खूप खूप नाही होणार शक्यतो देवी कोप करतच नाहीये पण तुमच्या आपण गावाकडे मानत असतो काही जर वाईट घरात घटना घडली असली तर पण कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला होतो कारण आपल्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न राहतो आपली मुलं आपल्याला त्रासदायक देत असतात आपले नवऱ्या व्यसनाधीनता झालेले असतात किंवा आपल्या नवरावाईकूत कल असतो घरात वादविवाद असतो आर्थिक प्रश्न उद्गवले असतो डोक्यावर कर्जाचा डोंगर उद्गवलेला असतो तर या कुलदेवतेचा मान सन्मान करून अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केली तर निश्चितच तुम्ही बरेच प्रकारे मार्गी लागाल स्वावलंबी व्हाल कष्टाला आध्यात्मिकचा जोड येतो जिथे कष्टातला जोड आला की तिथे कुणाची कमतरता भासत नाही फक्त स्वामी महाराजांचा आशीर्वाद लागला की आपलं सगळं जीवनच आपली सगळी वास्तू स्वामीमय होईल असेल तर श्री स्वामी समर्थ सर्वांना